नमस्कार आणि समोर बसलेल्यांना माझा नमस्कार. मला पण नमस्कार म्हणा. छान. आधी आपण जरा सरळ सरळ बसा, म्हणजे बघायला छान वाटतं जरासं. एकमेकींच्या मागे व्यवस्थित आपण आहोत का बघा जरा. मी vaidehi sawant, आपण आता परिचय बघितला. मी रत्नागिरीला असते. सगळ्यांचं लक्ष आहे माझ्याकडे? लक्ष. हां, मी रत्नागिरीमध्ये असते. तिथला संगमेश्वर तालुका आहे, तिथे देवरुख आहे, त्या देवरुखमध्ये मी असते. आणि मी आपल्या आमच्या जिल्ह्यातले सगळे पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, BDO, sarpanch, ग्रामसेवक अशा सगळ्या घटकांना ट्रेनिंग देते. त्या ट्रेनिंगमधून मला असं वाटलं की आम्ही जे सरपंचांना सांगितलं ते गावामध्ये फारसं इम्प्लिमेंट होताना दिसत नाही. म्हणून मग मी स्वतः, आम्ही 7 महिला आहोत आणि त्या महिलांनी आम्ही CHAKRABHEDI SOCIAL FOUNDATION म्हणून संस्था स्थापन केली. आणि विचारांचं स्वातंत्र्य मिळावं आणि आपल्याला जे जे करायचं आहे मनामध्ये ते करायला मिळावं म्हणून संस्थेच्या माध्यमातून आम्ही ते करतो. सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे आहे ना? माझ्याकडेच लक्ष द्या. तर असं सांगत असताना, प्रत्येक सरपंचांना शिकवत असताना, म्हणजे करा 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 असं आम्ही म्हटलं, ते आता आपणच करू या उद्देशाने आम्ही सुरू केलं. 6 फेब्रुवारी 2022ला विधवा महिलांचं हळदी कुंकू घेतलं. देवरुखमध्ये जेव्हा मनात विचार आला की रथसप्तमीच्या दिवसांमध्ये सगळ्या महिला नटून थटून आपण बाहेर पडतोय की नाही, पण एक अशी घटक आहे, अशा महिला आहेत की त्या घराबाहेर येतच नाहीत, त्या नटून थटून पण येत नाहीत. कदाचित त्या खिडकीतून बघत असतील, येणाऱ्या जाणाऱ्या एवढ्या महिलांना, नटून थटून जाणाऱ्या महिलांना बघत असतील आणि त्यांना पूर्वीचे दिवस आठवत असतील की मी सुद्धा अशीच कधीतरी नटून जात होते. ती ती बघत असेल आणि दरवाजा थोडासा ढकलत पण असेल, खिडकीतून बघत असेल आणि तिला वाईट वाटत असेल की मी आता जाऊ शकत नाही. कदाचित तिच्या डोळ्यामध्ये अश्रू सुद्धा येत असतील की मला आता कोण बोलवत नाही आणि मी अशी पूर्वी जात होते, आता जात नाही. म्हणून त्याच महिलांचं हळदी कुंकू घेऊया आणि त्यांना कुठंतरी नटून थटून त्या पण बाहेर पडू देत आणि त्यांना सुद्धा समाजामध्ये वावरता यावं या उद्देशाने आम्ही 6 फेब्रुवारी 2022ला महिलांचं, विधवा महिलांचंच हळदी कुंकू घेण्याचा मनात विचार आला. आणि तो विचार एका महिलेला, जी विधवा होती, ती माझ्या सानिध्यात होती, कोरोनाच्या काळात आम्ही किट दिलं, त्यामध्ये ती होती. मग तिला विचारलं की माझ्या मनात असं आलेलं आहे की आपण विधवा महिलांना बाहेर पडण्यासाठी त्यांचं हळदी कुंकू घेऊया. तर ती बाई विचार करायला लागली. ती तिचं छोटीशी टपरी आहे, ती वडापाव चहा असं विकते. तिच्या मनात विचार, ती म्हणजे थोडा विचारात पडली. मला म्हणाली, बाईंनो विधवा महिलांचं हळदी कुंकू होत नसतं असं तिचं उत्तर आलं. म्हटलं होत नसतं म्हणून तर करायचंय असं मी तिला म्हटलं. मग तिला पुन्हा थोडा विचार केला, हा म्हणले बायांनो ती आधीच दुःखात असते आणि समाज तिला अजून दुःखात टाकतो, तुमच्या मनात जे तुम्ही यवजलेलं आहे ते सद्गुरूंनीच तुम्हाला बुद्धी दिली असं तिच्या तोंडून आलं. आणि मग तिला मी विचारलं, तिला म्हटलं तुम्ही तयार आहे ना? ती म्हणली हो मी येते म्हणली. आणि मग तिला विचारल्यानंतर मी कामाला लागले, पंचायत समितीमध्ये गेले, सभागृह पाहिजे होतं. आणि मग सगळ्यांना विचारायला लागले तर काहींनी आम्हाला काही त्याला रिस्पॉन्स दिला नाही. पण आमचे BDO होते नरेंद्र रेवणकर, त्यांना मी विषय सांगितला आणि ते काहीतरी काम करत होते. त्यांनी ती फाईल बाजूला ठेवली आणि माझ्याकडे बघितलं आणि मला म्हणाले सामाजिक परिवर्तन मॅडम छान. एवढंच शब्द, बाकीचं सभागृह लांब, पण मला हे म्हटल्यानंतरच छान वाटलं की ते म्हणाले छान करताय, कारण आधी खूप बोलले होते आम्हाला. आणि मग सभागृह दिलं, मग बायकांना सांगायला लागलो आम्ही, या बरं का तुमच्यासाठी कार्यक्रम आहे. एक बाई म्हणजे ह्या बायका माझ्या ओळखीच्या होत्या, कारण मी त्यांना कोरोनाच्या काळात किट दिलं होतं, तांदूळ वगैरे असं एक किट होतं ते दिलेलं होतं, तर मग ओळखीच्या होत्या. मग रस्त्यामध्ये अशा आता हे धुनी भांडीच करतात जास्त करून, त्यांना मी अडवून सांगितलं हळदी कुंकू आहे तुमचं, या बरं का. एक बाई मला म्हणली हा हळदी कुंकू, अहो एकदा मान गेला तो गेला, एकदा मान गेला तो गेला, अशी त्यांची उत्तरं. म्हटलं असा काय मान जात नसतो, उलट म्हटलं तुम्ही किती ग्रेट आहे ना, नवरा गेल्यानंतर तुम्ही दोन मुलांना लहानाचं मोठं केलं, काबाड कष्ट केलं. आणि ती बाई इतकी भारी होती, ती मला म्हणायची आपल्याला मॅडम फुकटचं काही नको, असं म्हणायची मला. म्हणली फुकटचं काही नको, अजून चार बाई घरची भांडी ती घासेल, पण वाईट मार्गाला जाणार नाही. अशी बारीक दागिने नाही काही नाही. म्हणजे त्या महिला जरा वेगळ्याच असतात, त्यांच्याकडे जर तुम्ही बघितलं तर ते थोडा वेगळा घटक आहे. म्हणजे एकतर खचलेल्या, दबलेल्या आणि पिचलेल्या असतात आणि वंचित असतात. वेगळ्या वेगळ्या योजना असतील काही असेल त्यापासून त्या वंचित राहिलेल्या असतात, म्हणून त्यांनाच प्रवाहात घेण्यासाठी घेतलं, घराघरात जाऊन भेटलो. काही एक बाई मला म्हणाली होय आमच्या ज्येष्ठ नागरिकमध्ये असा भेदभाव करायचा नसतो असं सांगितलेलं आहे, तर आम्ही येऊ. अशा पण बायका भेटल्या, म्हणजे येऊ. काही म्हणले आम्ही काय इसणं येणार नाही, काय असतं का विधवा महिलांचं हळदी कुंकू. मग सभागृह मिळालं, तिथे शिपाई होते, ते मला म्हणले मॅडम विधवा महिलांच्या हळदी कुंकू असं केलं त्यांनी. म्हटलं हो तेच करायचंय आम्हाला, म्हटलं जे होत नाही ते. असं करत करत पहिल्याच कार्यक्रमाला 35 महिला आल्या. किती? 35. घरोघर सांगितलं. एका बाईचा तर मला फोन आला, ती रडतच होती, म्हटली आतापर्यंत आम्हाला कोणीच नाही बोलवलं, तुम्ही बोलवताय, आम्हाला मान सन्मान देताय, हळदी कुंकू देताय, आम्ही येणार. म्हणजे असा तो विषय आवडला आणि मग ते आल्या. आल्यानंतर सगळ्यांनी हळदी कुंकू लावलं होतं. जेव्हा आमचा कार्यक्रम झाला तेव्हा मी असं स्टेजवरून बघितलं तर सगळ्यांनी हळदी कुंकू लावून वाण घेतलं होतं. अर्थात हळदी कुंकू का, तर ती आत्तापर्यंत गेलेली आहे ना, आता नवरा असताना ती गेलेली आहे आणि अचानक तिच्याकडनं ते काढून घेतलंय जेव्हा तिचा नवरा वारला, म्हणून तिला त्या प्रवाहात आणण्यासाठी. म्हणजे याचा अर्थ असा नाही की त्यांनी अलंकार घातलेच पाहिजेत आणि नाहीच घातले पाहिजे. म्हणजे दोन्ही बाबतीमध्ये सक्ती नाही पाहिजे, बाईवरती काय नाही पाहिजे, सक्ती नाही पाहिजे, बंधन नाही पाहिजे की तुम्ही हे अलंकार घालाच किंवा हे अलंकार काढाच. हे तिच्या मनावर तिला डिपेंड असलं पाहिजे की तिला घालायचे किंवा तिला काढायचे. पण तिला आत्तापर्यंतची सवय आहे की ती नटते थटते, आणि म्हणून असा दुजाभाव कुणी करू नये. मला दोन बायका अशा भेटल्या ज्या म्हणाल्या, बाई माझ्या शेजारच्या बाईला हळदी कुंकाला आमंत्रण देतात, मी तिथेच बसलेली आहे, पण मला तिळगुळाला तरी तू ये हं असंही म्हणत नाही. आणि ते सांगताना ती रडत होती, म्हणजे तिला ते दुःख वाटत होतं की हिला बोलवलं पण मला नाही बोलवलं, मग माझा काय अपराध आहे. माझं यूट्यूब चॅनेल आहे CHAKRABHEDI NGO म्हणून, त्यामध्ये मी त्यांची भाषणं, म्हणजे एका गावामध्ये मी गेले तिथं सप्ताह पण घ्यायला लावला ग्रामस्थांना, 50 ते 60 गावांमध्ये जाऊन आम्ही हा विचार प्रबोधन केलं. आता शासनाचा GR आलेला आहे, सगळ्यांचं इकडे लक्ष आहे, चुळबुळ थांबवा, खाली मोबाईलमध्ये कुणी नका. शासनाचा आता काय आलेला आहे, GRच आलेला आहे की प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये, प्रत्येक ठिकाणी नगरपंचायतमध्ये ठराव करून घ्यायचा आहे की विधवा अनिष्ट प्रथा आपल्याला बंद करायची आहे. म्हणजे नवरा वारल्यानंतर तिचं कुंकू पुसणं, तिची जोडवी काढणं, मंगळसूत्र चोरणं, ह्या सगळ्या प्रथा अनिष्ट आहेत आणि त्या बंद झाल्या पाहिजे असा शासनाचा GR आला. आमचा 6 फेब्रुवारी 2022ला कार्यक्रम झाला आणि 17 मे 2022ला शासनाचा GR आला. मग तो शासनाचा GR घेऊनच आम्ही आता ग्रामपंचायतमध्ये जायला लागलो की शासनानेच आता सांगितले, आता काय आम्हीच फक्त सांगतोय असं नाही. आणि मग त्याला थोडंसं, पण तरी म्हणावं तितकं होत नाही, कारण त्याच्यावरती विविध उपक्रम व्हायला पाहिजेत, मानसिकता लोकांची व्हायला पाहिजे. कारण काही वेळेला तर असं होतं गावातल्या महिलांना ते माहीत नाही, बऱ्याच सरपंचांनी गावामध्ये ठरावच केलेले नाही तर माहीतच नाही, असा पण विषय आहे. आता आमची आई आहे, माझे वडील वारले आणि मी हिला सांगितलं की मी आता सगळीकडे सांगते तर तू काय आपल्या जशी आहेस तशीच राहा. तर जेव्हा मी त्यांना हिला सांगितलं तू काय काढत बिडत बसू नको, आहेस तशीच तू राहा, तिला पण ती ठीक आहे म्हणाली. आणि नंतर ती आम्ही जरा बाहेर गेलो सगळे, तर आमच्याकडे एक कामाला आलेली बाई होती, झाडलोट करायला बोलवलेली बाई होती. तिने काय केलं, ह्यांना भरपूर हिला काय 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 आमच्या माघारी सांगितलं. ती आली होती काम करायला घरातलं, पण केलं वेगळंच काम तिने. हिला काय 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 सांगितलं, अहो असं नसतंय, हे नाही ते नाही, ते काढायचंच असतंय. त्याला साज उतरवणे म्हणतात आमच्याकडे शिरगावला, शिरगाव चिपळूण शिरगाव, तिथे साज उतरवणे असा शब्द आहे. मग तो साज उतरवायचाच असतो, तो तिथंच नदीवरच उतरवायचा असतो, असं हिला काय काय सांगितलं. पण नुसतं सांगितलं नाही, हिला बाहेर नेऊन दगड घेऊन त्या बांगड्या फुटत नव्हत्या तरी त्या फोडल्या त्या बांगड्या.
आणि हिला काही ते लक्षात राहिलं नाही आम्ही सांगितलेलं, थोडी विसरली. तिची जोडवी काढली, तिचं कुंकू पुसून टाकलं, कानातलं काढलं, मंगळसूत्र सगळं तिला अशी ठेवलेली.
सम्राट.
आम्ही बाहेर आलो संध्याकाळी 5 वाजता, बघते तर हे काय म्हटलं, हे काय केलेलंच म्हटलं तू. तर ती म्हणली नाही, त्या म्हणाल्या आलेल्या कामाला ना, म्हटलं तिला घर साफ करायला सांगितलेलं का हा उद्योग करायला सांगितलेला. मग हिला पण ही आरशासमोर उभी राहिल्यावर म्हणते बापरे मी काय दिसते. हिला नटायची खरं तर पहिल्यापासून आवड आहे, फुलं वगैरे घालणं असं तिला नटायला आवडतं. आणि तिने आरशात बघितल्यावर तिला मी म्हणते काय दिसते ती म्हणते मी विचित्रच वाटतेय. आणि मग तिला पण वाटलं की नाही मला बांगड्या घालायच्या. मग आमचे दाजी आहेत, आम्ही दोघींनी म्हटलं आता आणूया, म्हणजे ही पण मागे लागली, दे माझं माप बांगडीचं, घ्या ना मला द्या ना. मग हे दाजी आमचे गेले बाजारात, हिरव्या बांगड्या घेऊन आले संध्याकाळी. तो माझ्याकडे व्हिडिओ मी मुद्दाम ठेवलाय. आणि मग तो बांगड्या जात नव्हत्या, आम्ही साबण लावून जोडवी, म्हटलं काढताना बाईनं कशी काढली काय माहिती, ती साबण लावून आम्ही जोडवी परत घातली आणि पहिला तिला होती तशी केली. म्हणजे ह्याच्यावरती तुम्ही टाळ्या वाजवायला पाहिजे. मेन म्हणजे आम्ही घरातल्यांनी तिला सपोर्ट केला आणि तिची सुद्धा मानसिकता होती की मला असं विद्रूप राहायचं नाही.
अय प्लाने, कुठं होता?
पूर्वी केशवपन व्हायचं माहितीये ना, नवरा वारला की टक्कल करायचं, टक्कल करून तिला खायला एवढंच द्यायचं.
कुठं होता एवढा वेळ? अय सलमान, आला का? मला पाय दुखायलाय.
घरामध्ये पूजेचं काही असेल तर तिला खीर पुरी नाही द्यायची, तिला रात्रीच्या भाकरी आणि भाजी द्यायची. का तर तब्येतीने चांगली नाही झाली पाहिजे, विद्रूप दिसली पाहिजे. विधवा बाई कशी नवरा वारल्यानंतर ती विद्रूप दिसली पाहिजे.
काय?
म्हणजे आपल्याला असं वाटतं की केशवपन आणि सतीच्या प्रथा बंद झाल्या, परंतु ती ह्या प्रकारे जिवंतच आहे.
अय प्लाने, काय झालं? येई कुठे गेलता?
नवरा वारल्यानंतर तिचे सगळे दागिने काढणं म्हणजे तिला विद्रूप करणं आहे. काल आमचा कार्यक्रम झाला, 40 महिला आल्या होत्या आमच्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या. त्यातली एक महिला इतकी छान होती, उद्योजिका होती, समोर येऊन तिने भाषण पण केलं छान. त्याचबरोबर तिच्याबरोबर आलेली एक महिला होती आणि मी हा विचार जिथे जाते तिथे सांगते. मग त्यांना सांगितलं की विधवा अनिष्ट प्रथा आपल्याला बंद करायची आहे. तर ती महिला ना माझं बोलून झाल्यावर माझ्या शेजारी आली, माझ्याकडे तिचं रेकॉर्डिंग आहे. तर ती मला म्हटली, मॅडम तुम्ही जे सांगितलं ना ते मला फार आवडलं आहे बघा, मी पण नाही काय काढलेलं, 4 वर्ष झालं. आणि इकडे बसलेली होती ती उद्योजिका होती, ही कमी बसलेली शिकलेली होती, पण हिने दागिने ठेवले होते आणि उद्योजिका असून तिने फक्त गळ्यात एक चैन होती. तर मी म्हटलं तुम्ही का नाही घातलेलं, मग तुम्ही का काढलं नवरा गेल्यानंतर, म्हणजे तुम्ही भीताय? तर ती म्हणते नाही नाही भीते कशाला, मी कोणाला घाबरते. पुन्हा म्हणते नाही नातेवाईक काय म्हणतील. मग तुमच्यापेक्षा ही डेअरिंग म्हटलं बाईने केलेली आहे.
काय?
आता आमचा परत 2 तारखेला असाच कार्यक्रम आहे रत्नागिरीला, तर तिचा आम्ही तिथे सत्कार करणार आहोत सगळ्यांसमोर. कारण ही उद्योजिका असून तिला ते धाडस नाही झालं की मी ठेवते हे अलंकार, पण ही कमी शिकलेली असून तिने ते धाडस केलं, म्हणजे ती कौतुकास्पद आहे. म्हणून तिचा आम्ही आता शाल श्रीफळ देऊन सगळ्यांच्या समोर देऊन सत्कार करणार.
आता बायकांचे प्रश्न आहेत आपले आणि आपल्यालाच सोडवावे लागतील. आपल्याला जागृत व्हावं लागेल, आपल्याला बोलायला शिकायला लागेल. किती बायका अन्याय सहन करतात आणि बोलत नाहीत म्हणून त्या पुढच्या पिढीला येतात, म्हणून आपल्या मुली परत त्या जातात, भरडल्या जातात. आता आमच्या चक्रभेदी सोशल फाउंडेशनचं जे काम आहे त्याच्यामध्ये आम्ही विधवा अनिष्ट प्रथा बंद करण्यासाठी काम करतो. त्याचबरोबर शिव्या द्यायच्या नाहीत, शिव्यामुक्त समाज अभियान राबवतो. काय द्यायच्या नाहीत? शिव्या द्यायच्या नाही. आणि जीवन कौशल्य कार्यशाळेमध्ये मुलांनी मोबाईलमधून बाहेर पडावं, रीलमध्ये अडकू नये, वाचनाकडे खेळाकडे वळावं, यासाठी आम्ही आता काम करतोय. त्याचबरोबर त्यांना शासनाच्या विविध योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. आता मॅडम तुम्हाला नंतर योजना सांगणार आहेत, त्यामुळे मी त्या सांगत नाही. पण तुमच्याकडे जर 18 वर्षाच्या आतील दोन मुलं जर त्या विधवा बाईला असतील किंवा घटस्फोट दोघांपैकी आई आणि वडिलांपैकी एक जण कोण वारलं असेल तर त्यांना आपण एका मुलाला 2500 असे महिन्याला तिचे मिळून 6000 तिच्या अकाउंटला टाकून देतो, मिळवून देतो. तुमच्या ओळखीमध्ये अशी जर कोण महिला असेल जी घटस्फोटित आहे, एकल आहे, विधवा आहे आणि तिला 18 वर्षाच्या आत जर दोन मुलं असतील तर तिच्या महिन्याला तिच्या अकाउंटला 6000 रुपये पडतील. आता तुम्हाला योजना भरपूर आहेत, पण तुम्हाला ही एक तरी सांगते, बाकीच्या मॅडम सांगणार आहेत.